नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मार्ग म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचा मार्ग. हा मार्ग फक्त फुलांनी सजलेला नसतो, तर त्यावर काटेही असतात. बहुतेकांना वाटते की स्वामींच्या मार्गावर आलो म्हणजे आता सगळे सुख, शांती आणि आनंद मिळेल. पण खरे सांगायचे तर हा मार्ग चालणे सोपे नसते. फुले असतात, पण काटेही असतात. प्रत्येक पावलावर परीक्षा असते, कधी श्रद्धेची, कधी सहनशीलतेची, तर कधी स्वतःच्या अहंकाराची. कधी स्वामी शांत राहतात, उत्तर देत नाहीत आणि आपणच गोंधळतो की असे का होत आहे. खरे म्हणजे त्या शांततेतही ते शिकवत असतात. स्वामी मार्गावरचा प्रवास इतरांना दाखवण्यासाठी नसतो, तर स्वतःला समजून घेण्यासाठी असतो. स्वामींच्या मार्गावर सर्वात मोठा शत्रू दुसरा कोणी नाही, तर तो आपल्या आतमध्येच असतो. जो त्याला जिंकतो तोच खरा भक्त ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या मार्गावर चालताना सर्वात अवघड गोष्टी कोणत्या आहेत, जेणेकरून आपण त्या वेळीच ओळखून त्यावर काम करून एक मजबूत भक्त बनू शकतो. स्वामींच्या मार्गावर चालताना सर्वात मोठी स्पर्धा बाहेरच्या जगाशी नाही, तर स्वतःशी असते. स्वतःवर विजय मिळवणे हीच खरी परीक्षा. राग, मत्सर, अहंकार, अपेक्षा, भीती हीच खरी अडथळ्यांची भिंत असते. भक्ती म्हणजे हे सगळे वेळीच ओळखून हळूहळू त्यावर नियंत्रण मिळवणे. स्वामी कृपा नक्कीच करतात, पण बदल आपल्यालाच करावा लागतो. ज्याने स्वतःचे मन जिंकले त्याने आयुष्य जिंकले. स्वामींचे मार्गदर्शन असते, पण जोपर्यंत आपण स्वतःवर नियंत्रण मिळवत नाही तोपर्यंत आपला प्रवास पुढे सरकत नाही. स्वतःला बदलणे सोपे नसते. मन पुन्हा पुन्हा जुन्या सवयींकडे ओढले जाते, पण जो प्रयत्न करत राहतो त्याचे मन हळूहळू शांत होते. ही लढाई कठीण आहे, पण शेवटी हीच आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ नेते. स्वामींच्या मार्गावर चालताना बाहेरचे जग बदलायचे नसते, तर आतले जग बदलायचे असते. म्हणूनच स्वतःवर विजय मिळवणे हीच खरी परीक्षा आहे. श्रद्धा टिकवणे. भक्तीची सुरुवात नेहमी उत्साहाने होते. आपल्याला वाटते की स्वामी माझे सगळे काही लवकर ठीक करतील, पण काही काळानंतर संकटे येतात, उत्तरे मिळत नाहीत आणि मन डगमगायला लागते. नवीन भक्ताला वाटते की सर्व काही सुरळीत पार पडेल, पण जेव्हा काही काळानंतर प्रार्थनांना उत्तर मिळत नाही, अडचणी वाढतात, तेव्हा विश्वास कमी होऊ लागतो. इथेच खरी कसोटी असते श्रद्धेची. श्रद्धा म्हणजे स्वामींचे उत्तर मिळेपर्यंत वाट पाहणे नसते, तर उत्तर न मिळाले तरीही विश्वास न सोडणे. स्वामी शांत राहतात, पण ते पाहत असतात की माझा भक्त अजून ठाम आहे का, आणि जो टिकून राहतो त्याच्यावर स्वामींची कृपा होते. म्हणूनच स्वामींची सेवा करताना अडचणी जरी आल्या तरी श्रद्धा टिकवून ठेवणे ही अवघड गोष्ट आहे. अहंकार सोडणे. स्वामींच्या मार्गावर चालताना सगळ्यात अवघड असे ते म्हणजे आपला अहंकार, आपला मीपणा सोडणे. आपल्याला वाटते की मी नामजप करतो, मी चांगली सेवा करतो, मी एक चांगला भक्त आहे, पण जिथे हा मीपणा येतो तिथे कृपा थांबते.
स्वामींना भक्ताची नम्रता प्रिय आहे. म्हणूनच ते कधीकधी आपल्याला अशा प्रसंगामध्ये टाकतात जिथे आपल्याला जाणवते की आपण काहीच नाही. कामे थांबतात, लोक दूर जातात, अपमान होतो. हे सगळे अहंकार नष्ट करण्यासाठीचे औषध असते. जेव्हा मन खरंच नम्र होते तेव्हा स्वामींची कृपा खऱ्या अर्थाने दिसू लागते. अहंकार गेला की मन हलके होते आणि भक्ती खऱ्या अर्थाने वाढते. स्वामींचे मौन आणि प्रतीक्षा सहन करणे. काही वेळा स्वामी काहीच उत्तर देत नाहीत, ना कोणती दिशा, ना कोणता संकेत, फक्त शांतता. त्या मौनामध्ये आपले मन अस्वस्थ होते. असे वाटते की स्वामी आपल्याला विसरले, स्वामी आपल्यावर नाराज झाले. पण खरे म्हणजे त्या शांततेमध्ये त्यांची कृपा लपलेली असते. ती प्रतीक्षेची वेळ आपल्याला आतून मजबूत बनवते. हे समजणे सोपे नसते, कारण मनाला लगेच उत्तर हवे असते. जो या मौनामध्येही स्वामींवर विश्वास ठेवतो त्याचे मन स्थिर राहते. खरे पाहता ही आपली परीक्षा असते, ज्यामध्ये स्वामी पाहतात की उत्तर मिळाले नाही तरी माझा भक्त विश्वास ठेवतो का? प्रतीक्षा सहन करणे, मन स्थिर ठेवणे हे सर्वात अवघड असते. अडचणींना स्वामींचा आशीर्वाद समजणे. अनेक लोक संकटे आली की म्हणतात की मी भक्त असूनही माझ्यावर संकट का आले? जेव्हा आयुष्यात वारंवार अडचणी येतात तेव्हा मनात प्रश्न उठतो की स्वामी माझ्यावर रागवले आहेत का? पण खरे म्हणजे त्या अडचणीच त्यांचा आशीर्वाद असतो. त्यातून आपण धैर्य, संयम आणि श्रद्धा शिकतो. पण हे ओळखणे सोपे नसते, कारण वेदना होत असताना आशीर्वाद दिसत नाही. हीच खरी दुःखातही अडचणीमध्येही विश्वास ठेवण्याची परीक्षा असते. जो संकटातही म्हणतो की स्वामी माझे भले करत आहेत, त्याचे मन शांत राहते. अडचणी कमी होत नाहीत, पण त्यांना पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. तिथे स्वामींची कृपा सुरू होते. ज्याने हा मार्ग समजून घेतला त्याला माहिती असते की संकटे म्हणजे स्वामींची परीक्षा आहे. स्वामी भक्तांना कमजोर नाही तर मजबूत भक्त बनवतात. त्यामुळे अडचणी आल्या की राग न धरता विचार करावा की स्वामी मला यातून काय शिकवत आहेत. हे समजले की प्रत्येक संकट कृपेमध्ये बदलते. निस्वार्थ सेवा करणे हे सर्वात अवघड असते. स्वामींच्या मार्गावर सगळ्यांना सेवा करायची असते, पण ती निस्वार्थपणे करणे खूप अवघड असते. आपण कितीही प्रयत्न केला तरी मनामध्ये थोडीशी अपेक्षा येतेच. कोणीतरी पाहावे, कौतुक करावे, काहीतरी फळ मिळावे. पण खरी सेवा तीच असते जी स्वामींसाठी केली जाते. अशी सेवा ज्यामध्ये कोणतीही अपेक्षा नसते. ही सेवा मनाला हलके करते, कारण तिथे मीपणा नसतो, फक्त स्वामींची इच्छा असते. अशी सेवा करणे सोपे नाही, पण ज्याने ते शिकले त्याचे आयुष्य कृपेने उजळते. स्वामींच्या मार्गावर चालताना मन स्थिर ठेवणे अवघड असते, कारण परिस्थिती सतत बदलत असते. कधी लोक दूर जातात, कधी काम थांबते, कधी संकटे येतात. तेव्हा मन अस्थिर होते, श्रद्धा डळमळते.
पण अशा वेळेला मन शांत ठेवावे, कारण बाकी सगळे काही स्वामी पाहतात. हे ऐकायला सोपे असते, पण जगायला कठीण. कारण मनाला लगेच परिणाम हवे असतात, उत्तरे हवी असतात. पण जो मन स्थिर ठेवायला शिकतो त्याचे आयुष्य स्वामींच्या कृपेने भरून जाते. मन स्थिर ठेवणे शिकायला वर्ष लागतात, पण एकदा जमले की भक्ती अधिक प्रगल्भ होते. स्वतःची ओळख बदलणे. स्वामींच्या मार्गावर चालताना आपल्याला बाहेरचे नाही तर आतले रूप बदलावे लागते. राग शांत करायला शिकणे, इतरांसाठी काहीतरी करणे हा बदल सुंदर आहे, पण सोपा नाही. कारण त्यासाठी जुना मीपणा सोडावा लागतो. अहंकार, वाईट सवयी, वाईट विचार हे सगळे हळूहळू सोडून द्यावे लागते. कारण आपण वर्षानुवर्षे मी कोण आहे हे एका ठराविक चौकटीमध्ये पाहत आलेलो असतो. जर स्वामींच्या मार्गावर टिकायचे असेल तर मीपणा संपवावा लागतो. हा बदल वेदनादायक असतो, पण याच बदलामधून खरी शांती मिळते. स्वतःची ओळख बदलणे म्हणजे अहंकार नष्ट करून नम्रता स्वीकारणे आहे. मनाला हे स्वीकारणे कठीण जाते, पण याच बदलामधून खऱ्या भक्तीचा जन्म होतो. स्वामींच्या मार्गावर अवघड असते ते म्हणजे स्वतःची ओळख बदलणे, स्वतःला समजून घेणे. कारण भक्ती ही फक्त नामस्मरण, सेवा उपासनेमध्ये नसते, तर मनाच्या आतमध्ये घडत असते. या मार्गावर प्रत्येकाला आपल्या अहंकाराशी, अपेक्षांशी आणि भीतीशी सामना करावा लागतो. कधी मौन येते, कधी प्रतीक्षा लांबते, कधी संकटे येतात आणि या सगळ्यांमध्ये श्रद्धा टिकवणे कठीण होते. पण याच परीक्षा स्वामींचे खरे आशीर्वाद असतात. त्या आपल्याला आतून मजबूत, नम्र आणि शांत बनवतात. स्वामींच्या मार्गावर सगळे बाहेरचे नाही तर आतले बदल करायचे असतात आणि हेच बदल कठीण पण सुंदर असतात. जो स्वतःवर विजय मिळवतो, जो मीपणा सोडतो, त्याला स्वामींची खरी कृपा लाभते. या व्हिडिओचा उद्देश स्वामी मार्ग किती कठीण आहे हे सांगणे नाही, कुणाला घाबरवण्यासाठी नाही, तर स्वतःला समजण्यासाठी आहे. स्वामींचा मार्ग आपल्याला तोडत नाही तर आतून घडवतो. अडचणी, मौन, परीक्षा या सगळ्यांमध्ये स्वामींचे प्रेम आणि कृपा लपलेली असते. आपल्याला फक्त या अनुभवांमधून शिकायचे असते. कठीण वाटचाल म्हणजे शेवट नसतो, तर नवीन सुरुवात असते. स्वामींच्या मार्गावर चालणे सोपे नाही, कारण या मार्गावर आपल्याला स्वतःला समजवावे लागते, बदलावे लागते आणि सतत प्रयत्न करत राहावे लागते. हा मार्ग कठीण जरी असला तरी शेवटी त्यातूनच खरा आनंद, शांती आणि स्वामींचे दर्शन मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले की स्वामींच्या मार्गावर सर्वात अवघड गोष्टी कोणत्या असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.